राष्ट्रवादीच्या अर्थात शरदचंद्र pawar गटाच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून जयंत पाटील यांची सुटका झाली आणि नवा चेहरा म्हणून शशिकांत शिंदे यांना पुढे आणलं. pawar साहेब म्हणतात, नवा चेहरा, नवा जोश, नवा पक्ष उभा करायचा. पण हा नवा चेहरा पक्षाला तग धरण्याचं बळ देईल का, की अजितदादांच्या गोटातच माणसं हळूहळू ओघळत राहतील, हा खरा सवाल आहे. पक्ष संघटनेला नवसंजीवनी देण्यासाठी प्रदेशाध्यक्ष पद बदलण्याचं पाऊल उचलण्यात आलंय खरं, पण आगामी पालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद टिकवणं आणि यश मिळवणं हे शिंदे यांच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीतील पक्षाची पिछेहाट, नेत्यांची पक्षांतर आणि कार्यकर्त्यांमधील चलबिचल या सगळ्यांमधून पक्षाला बाहेर काढून पुन्हा उभारी देण्याचं काम आता शरद पवारांच्या नेतृत्वाखाली कसं होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला माहिती आहे ना, शरद पवारांची महाराष्ट्राच्या राजकारणावर गेली 40 वर्षाहून अधिक काय मजबूत पकड आहे. ते एकटे आपल्या बळावर 60 आमदार निवडून आणण्याची क्षमता ठेवतात. राष्ट्रीय पातळीवर काँग्रेस असो वा भाजप, सगळेच शरद पवारांच्या राजकारणाचा अंदाज घेऊनच महाराष्ट्रात पाऊल टाकतात. अजित पवारांनी बंड केल्यानंतरही loksabha निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवारांनी आपली ताकद देशाला दाखवून दिली. पण गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीची मात्र फार पिछेहाट झाली आणि पक्षाचे फक्त 10 आमदार निवडून आले. या निकालानंतर अनेक नेत्यांनी वेगळी वाट पत्करली. ज्यांना सत्तेची ऊब हवी होती असे नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांनी मग अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आधार घेतला. पक्षाचे 10 आमदार असले तरी त्यातील 5 जण कधीही फुटू शकतात असं वातावरण ajit pawar गटाकडून निर्माण करण्यात आलं. या सगळ्यामुळे शरद pawar गटात गोंधळ वाढलाय आणि मावळते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबाबतचं संशयाचं वातावरण तयार झालं. या साऱ्यातून बाहेर पडून पक्षाला उभारी देण्यासाठी शरद पवारांनाच कंबर कसावी लागणार आहे हे स्पष्ट आहे. जयंत पाटील यांनी गेली 7 वर्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून वावर नांगरलं. 2019च्या loksabha, विधानसभा आणि नुकत्याच झालेल्या 2024च्या loksabha निवडणुका, विधानसभा निवडणुका त्यांनी लढवल्या. अजित पवारांनी बंड केल्यावर सुद्धा जयंत पाटलांनी शरद pawar गटात बांध बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही पायाखालची वाळू सरकतच राहिली. अजित पवारांच्या बंडामुळे राष्ट्रवादीत गोंधळ माजला. काही आमदार अजितदादांकडे, काही इथं आणि काही दोन्हीकडे तोंड लावून बसले. रोहित पवारांनी जयंत पाटलांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह टाकलं आणि शेवटी pawar साहेबांनी भाकरी फिरवली. प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे यांची निवड करून राष्ट्रवादीनं मराठा समाजातील एक आक्रमक नेत्याच्या हाती सूत्र सोपवली आहेत. सातारा जिल्ह्यातील शिंदे हे माथाडी कामगारांचे मोठे नेते आहेत आणि त्यांच्या मागं माथाडी कामगारांची मोठी फौज आहे. त्यांच्या बोलण्यात आक्रमकपणा आहे आणि कोणाच्याही अंगावर जाण्याची त्यांच्यात धमक आहे. या सगळ्या बाबी त्यांच्यासाठी अनुकूल असल्या तरी सातारा आणि नवी मुंबई बाहेर फारसं संघटनात्मक काम करण्याचा त्यांना अनुभव नाही. त्यामुळे प्रदेशाध्यक्षपद हे त्यांच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. आगामी महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये ते पक्षाला यश मिळवून देण्यासाठी शिंदे यांना कमाल जोर लावावा लागेल. प्रदेशाध्यक्षपदी निवड होताच शिंदे यांनी पक्षाला पुन्हा सत्ता मिळवून देण्याचा निर्धार जाहीर केला आहे.
पण त्याआधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत यश मिळवून देणं हे त्यांच्यासमोरचं पहिलं आणि मोठं आव्हान असेल. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, परभणी, उल्हासनगर, अमरावती आणि काही प्रमाणात ठाणे या महापालिकांमध्ये राष्ट्रवादीला सत्ता किंवा बऱ्यापैकी यश मिळाले. अन्यथा पक्षाची ताकद ही प्रामुख्यानं नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमध्येच अधिक होती. यंदाही शरद पवार गटाला ग्रामीण भागावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. एकूणच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या शरद पवार गटासाठी अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. शिंदे आक्रमक आहेत हे खरं, पण संघटन उभं करायला फक्त आक्रमकपणाने होत नाही. गावोगावी माणसं तयार करावी लागतात, कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करावा लागतो. सध्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. आता कुणाकडे जायचं, शरद पवार की ajit pawar? यात शिंदेंनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं तरच नशीब फिरू शकतं. महाविकास आघाडी अजूनही बऱ्यापैकी आहे, पण आता राष्ट्रवादीत दोन गट, शिवसेनेत दोन गट, काँग्रेसमध्येही थोडी बिथरलेली अवस्था आहे. पुढच्या निवडणुकांमध्ये शरद पवार आणि शिंदे या दोघांनाही जबरदस्त मेहनत घ्यावी लागेल, नाहीतर पुढची जिल्हा परिषद नगरपालिका पण हातातून निसटतील. शशिकांत शिंदे हे आव्हान कसं पेलतात आणि पक्षाला पुन्हा उभारी कशी देतात हे पाहण्यासाठी आता सगळ्या राजकीय वर्तुळाचं लक्ष त्यांच्याकडे लागलंय. तुम्हाला काय वाटतं, शशिकांत शिंदे हे आव्हान यशस्वीपणे पेलू शकतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.